आजचा दिवस जरासं मोठा आहे म्हणून आहे की नाही गर्दी झालेली आहे. म्हणजे आज आजच तीन चार गाड्या इथनं गेल्यात. आता ट्रेन चुकल्या बंड्याची आयला ते
साडेतीनला आहे म्हणलं नाही तुला, बरोबर टायमात सुटते.
हळू जरा, असं गाठाला सोड नको. तर मित्रांनो, कसं काय भावांनो, संपला तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ आवरून गेली डायरेक्ट, म्हणजे सकाळ म्हणजे विषय काय, बारा वाजल्यात. बारा वाजता आपलं एक शूट आहे सांगलीला, एक कार कार डिलिव्हरीचं. म्हणजे मित्रांनीच कार घेतल्यात, आपण ते माहित असेल तुम्हाला. असं झालं म्हणजे कार घेतलं तर शूट मारा चाललोय. तर व्हिडिओ शेवटवर बघा, चला. तर विषय झाला माहिती काय, आपलं शूट आजचं इथंच आहे मारुती सुझुकीमध्ये, जे काही गाडी घेतल्यात एस पसेरो. तर गाडीचं शूट तुम्हाला टोटल दाखवतो कसं काय काय विषय आहे, तर बघा चला. तर विषय झाला, ह्याच गाडीचं शूट आहे, सर्व्हिसिंग करायला झाल्या गाडी. तर बहुतेक विषय काय माहिती आहे काय, आजचा दिवस जरासं मोठा आहे म्हणून आहे की नाही गर्दी झालेली आहे. म्हणजे आज आजच तीन चार गाड्या इथनं गेल्यात आता हे करून, म्हणजे हारतीन घालून. तर आता आपल्या गाडीला किती वेळ लागतो बघा शूटला. गाड्या बघा क्वालिटी. तर ही गाडी दिसायला की नाही, गाडी क्वालिटी मला वाटलं की वीस तीस लाखाला असेल, पण ही गाडी आहे की नाही फक्त ए ए ही गाडी आहे की नाही फक्त आणि फक्त बारा लाखाला आहे. तर चालले आता पूजा, नारळ बिरळ फोडायला फक्त राहिले, तेवढं झालं की मग झालं, काय विषय नाही. तर झालंय तर इथलं सगळं टोटल शूट. तर विषय काय झाला माहिती आहे काय, तर आता वेळ झाला कारण आणि घेतलाय ना रेल्वे स्टेशनवर सोडायचा आहे, आणि ते चाललाय बेळगावला, तर त्याला रेल्वे स्टेशन सोडून मग घराला आणणार आहे. तर चला. तर विषय काय झाला, सोडलाय आता अनिकेतला मिरज जंक्शनवरती. तर आता गेलाय ते पळत, कारण ट्रेन बरोबर जायला निघायला असं झालाय. तर गेला तर चला आता घराला डायरेक्ट. तर विषय काय झाला माहिती आहे काय, ट्रेन चुकल्या बंड्याची आयला ते
साडेतीनला आहे म्हणलं नाही तुला, बरोबर टायमात सुटते.
आयला
कधी चालले गाडी?
डाव झाला तिथं गाडी चालल्या पाहिजे, दिसायला काय गाडी चाललेली बघा, रेड कलरची आहे बघा. तर चुकल्या आता गाडी जरा, आता साडेतीनला डायरेक्ट. तर विषय झालेली मग अशी ट्रेन चुकलेली.
आहे ना टाइम आता.
चल मग अशी ट्रेन चुकलेली, मग आता साडेतीनची ट्रेन आहे, मग आता चाललोय डायरेक्ट सोडायला. ते विषय काय असं माहिती आहे का, काय त्याच्या मागे कारण असते ट्रेन चुकल्या मागे पण. मग आता काय विषय नाही, काय ट्रेन काय मिळत राहते चांगली, काय विषय नाही. तर आलोय आता, आता काय विषय नाही, आता मिळणार शंभर टक्के हे आपलं काय ते रेल्वे तिकीट तिकीट कलर
आणि प्लॅटफॉर्म तिकीट पण काढ, प्लॅटफॉर्म तिकीट पण काढ.
प्लॅटफॉर्म येत नाही काढता, शिकलो की रे मला येते, मला वाटलं मला येत नाही. पहिल्यांदाच ट्राय केले आणि बरोबर जमले, काय विषय नाही. ह्याच्या आधी ट्राय करतोय पुण्यामध्ये, शिकलेलाच फायदा झाला इथं.
शिकलेल्याचा फायदा झालाय.
आता इथे जर थांबलो पाच पन्नास पन्नास रुपये घेऊन तर माझा धंदा होतो इथे एक दिवसाचा. तर आलोय आता, गर्दी बघितला एक नंबरवर, एक नंबरची रेल्वे बेळगावला जाणारी
वयाच्या
पोस्ट करतो. तर आल्या रेल्वे, काय विषय नाही आहे. तर विषय काय, रेल्वे आल्या आता अनिकेतची. हळू जरा, असं गाठाला सोड नको.
हायला असंच जगण्यापेक्षा आहे की नाही नीट जगलेलं बरं. हे बाय गर्दी बा झाला तर दोन मिनिटात नाही प्लॅटफॉर्मवर रिकाम होते बा आता डायरेक्ट गर्दीनं. तर आणि दात बसला इथं, जातो ना त्यापाशी. इथं पण आहे की नाही झक मारी शॉट आहे, म्हणजे काय फक्त महिलांना तेवढी सवलत दिल्यात आणि पुरुषांचं काय वाऱ्यावर उडायचं. जा अनिकेतला सोडले आता इथं डायरेक्ट घरला चाललो होतो. तर पॅटीचा फोन आला की पॅटी ह्याला आल्यात म्हणून, मिरजाला आल्यात म्हणून मला तिकडे चाललोय. पुण्याचं लग्नाला आल्यात, माझं चाललोय बघा. इथनं काय एक किलोमीटर दाखवायला आले, लगेच पोहोचतोय. तर चला. तर हे जे पुढचं मांडव घातलेलं दिसायला की नाही तेच आहे, तिथंच आहे. आलोय इथं आता, बघूया आता पॅटी कुठं आहे. हो चला डायरेक्ट घरला जाणार आता. तर विषय काय झाला माहिती आहे काय, आता आले घरला, आवरले ते आणि विषय काय झाला ओट्स प्यायचा टाईम आलाय. ओट्स आहे ह्यावेळेस आहे की नाही दुसरे नवीन आणलोय, चेंज केलं जरा असं कॉफीमधलं आणलोय, कारण दरवेळेस ते खाऊन आता हे झाले. आता हे केलं इथं म्हणजे पूर्ण आहे की नाही कॉफीकच झाले, सगळं पूर्ण कॉफीकच झाले. तर बघूया आता खाऊन कसं टेस्ट लागते याची. कडा आहे. आता आलो इकडे म्हणजे ओंकारच्या घरात आलोय. मग काय विषय झालाय, इथनं फोटो कॉपी करायला लावले. तर फोटो राहिलेले चार पाच म्हणजे ओंकारच्या पीसीमध्ये, त्यातले फक्त फोटो कॉपी करले, फोटो आणि व्हिडिओ. तर चालू आहे आता कॉपी व्हायचं. तर आमचं काम काय लेवलचं असते बघणार का, हे बघा प्रॉपर सिनेमॅटिक सगळं हो. अरे हे असं नॉर्मल वाटायला, जेव्हा एडिट करेल ना तेव्हा लय क्वालिटी दिसणार आहे. ते तुम्हाला दाखवतो मी कसं काय काय असते ती. काय खेळायचं आता आपण, काय खेळायचं आता आपण, चला.
चला चला.
काय झालं, निखिल आला इथं. निखिलच्या चेहऱ्यावर लय फ्रेशनेस दिसायला आजकाल. काय विषय काय मला कळण झाले.
ॲक्ने स्टार बडे मजबूती से.
ॲक्निस्टार वापरलायस काय? <laughs> काय काय रहस्य आहे? कसला व्हिडिओ करायचा आहे इकडे सांगितलं व्हिडिओ कसा करायचा आहे. अरे असंच सांग. अरे आता फक्त घ्यायला रे बोलताय तुझा व्हिडिओ कसा करायचा आहे इथं सांग, कसला व्हिडिओ करायचा आहे. अरे बंदूक आणलायस?
बंदुकीचा बंदुकीचा व्हिडिओ करायचा मग
बंदुकीचा आणला, बंदूक केली की डायरेक्ट जेलमध्ये घालतात बाळा.
गजमाना करायचा
भारी आहे तुझं. कुठला बघ, आण बरोबर बंदूक आणजा बरं.
आणि काय हा म्हणतो
तर बंदूक आणलाय बघूया कसले. तर आणलाय बंदूक बघूया कसले.
आतावर करताय बस पट्टी आणि मेरी पसंत गाणे एमपी फोर्टी.
काय काय
ढकाडा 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 ढकाडा.
कसं काय काय विषय आहे ह्यो? काळी बूट आहे.
अरे दाखवू का तुला?
हम्म, दाखव. काळीच पेटी.
इच्छा हा
अरे भारी आहे की हा. अनेकदा उडू इथे मग कॅमेरा उडू, कॅमेरा पशी उडू, कॅमेरा पशी उडू,
हा.
उडो. तर विषय काय झाला माहिती काय, मिरजेमध्ये गेलतो, मिरजेत जाताना व्हिडिओ घेतले थंड वाजाले म्हणून, तर हे आणले गेलतो सगळं म्हणजे ते आपलं डायटचं. तर भाऊना आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भाऊना सबस्क्राईब तेवढं करा. चला थंडी पडल्या, स्वेटर घालून सबस्क्राईब करा. चला.